नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर जाणून घेऊया आपल्या हाताले महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मलकापूर आवक होती 1510 क्विंटल, किमान दर मिळाला 3275 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3605 रुपये, तर कमाल दर मिळाला 4070 रुपये. चिखली आवक होती 1598 क्विंटल, किमान दर मिळाला 3870 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4240 रुपये, तर कमाल दर मिळाला 4700 रुपये. जालना आवक होती 6266 क्विंटल, किमान दर मिळाला 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4550 रुपये, तर कमाल दर मिळाला 4700 रुपये. लातूर आवक होती 2424 क्विंटल, किमान दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4170 रुपये, तर कमाल दर मिळाला 4350 रुपये. मेहकर आवक होती 1680 क्विंटल, किमान दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4450 रुपये, तर कमाल दर मिळाला 4850 रुपये. हिंगोली आवक होती 1300 क्विंटल, किमान दर मिळाला 3750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये, तर कमाल दर मिळाला 4200 रुपये. अमरावती आवक होती 11127 क्विंटल, किमान दर मिळाला 3850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. सोलापूर आवक होती 117 क्विंटल, किमान दर मिळाला 3925 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4065 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. धुळे आवक होती 6 क्विंटल, किमान दर मिळाला 3400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3875 रुपये, कमाल दर मिळाला 4130 रुपये.